अगं सावित्री, कामच करशील, सांगितलेला अभ्यासच नाही करशील?
मी अभ्यास केला की शेजारच्या बाया माझं नावे ठेवतात, माझ्याशी बोलत नाही. मी नाही करणार अभ्यास.
तू तरी नाही शिकशील ना, मुलींसाठी तरी शिक.
मला तुमचं पटलं. मी आता खूप शिकणार, खूप अभ्यास करणार आणि मुलींना शिकवणार.
सावित्रीची शाळा सुरू झाली. सावित्री रोज अभ्यास करू लागली. पुस्तकातील अक्षरे मनापासून वाचू लागली. पुस्तकात शिकवलेला प्रत्येक धडा आपल्या जीवनाशी जुळवून घेत सावित्रीचं शिक्षण सुरू झालं. यात साथ होती ती त्यांच्या पतीची, अर्थातच महात्मा ज्योतिराव फुले यांची. महात्मा ज्योतिराव फुले यांनी सावित्रीला शिकवायला सुरुवात केली. सावित्रीची शाळा वेगात सुरू झाली आणि सावित्री इतर मुलींना शिकवण्यासाठी आता तयार आहे असं महात्मा फुल्यांना मनापासून वाटू लागलं आणि महात्मा फुल्यांनी एक धाडसी निर्णय घेतला.
अगं सावित्री, तुला मुलींना शिकवायला यावेच लागेल.
मी हे कसं करणार?
नको, मी तुझ्यासोबत आहे.
बरं ठीक आहे, मी उद्यापासून मुलींना शिकवायला जाणार.
सावित्री मुलींना शिकवायला शाळेत जाऊ लागली. घाबरत घाबरत का होईना पण ती घराबाहेर पडली आणि मुलींच्या शाळेकडे पोहोचली.
काय सांगू राजा, आता बाया घराच्या बाहेर शिकवायला जाता.
अरे का होईल आता, देवच जाणे.
हो ना.
ती बघ आली, आली.
मुलींना शिकवायला निघालीस? थांब, दगडाने तुझे डोकेच फोडतो, तुझ्या अंगावर शेण फेकतो, असं म्हणून त्यांना खूप त्रास दिला. सावित्री रडत रडत घरी बसली. पण या प्रसंगात साथ दिली ती महात्मा फुले यांनी.
सावित्री, रडू नकोस. तुला मुलींच्या शिक्षणासाठी हे सहन करावेच लागेल.
ठीक आहे, मी पण आता मुलींना शिकवण्यासाठी हे सहन करेन.
मुलींची शाळा सुरू झाली. मुली आनंदानं शाळेत येऊ लागल्या आणि वाचायला लिहायला शिकू लागल्या आणि मुलींच्या प्रगतीला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली.
मुलगी शिकली, प्रगती झाली.
आम्ही शिकणार, आम्ही शिकणार. शिकले रे आई गर्व रे नाही.
मी पण शिकणार, मुलीला पण शिकवणार.
जय सावित्री, मी सावित्री, जय सावित्री, मी सावित्री, जय सावित्री, मी सावित्री.